आरोपी दाऊद शेख यशश्री शिंदेचा पाठलाग करत असतानाचा C C T V video सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतं आहे की आरोपी दाऊद शेख यशश्री शिंदेचा पाठलाग करतो आहे. दरम्यान प्रसारमाध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार दाऊद शेख या आरोपीला कर्नाटकमधून अटक करण्यात आलेली आहे. डोक्यात टोपी, तोंडाला रुमाल आणि पाठीमागे सॅक परिधान केलेला हा दाऊद शेख यशश्री शिंदेचा कशा प्रकारे पाठलाग करतो आहे आणि हातामध्ये छत्री, मोबाईल बाळगलेली यशश्री शिंदे पुढे चालताना या सी सी टी व्ही फुटेजमध्ये अगदी स्पष्टपणे दिसते आहे. दरम्यान या आरोपीला कर्नाटक राज्यामधून पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेटसाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.